पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मुसळधार पावसामुळे पनवेल, नवी मुंबईमधील जनजीवन विस्कळीत झाले. पनवेलसह नवी मुंबईला 26 मे रोजी मुसळधार पावसाने झोडपले. पनवेल शहरात अनेक ठिकाणी पाणी तुंबले होते. त्यामुळे कित्येक वाहनांचे नुकसान झाले. 26 मे रोजी पहाटेपासूनच पनवेल परिसरात मुसळधार पावसाला सुरुवात झाली. या मुसळधार पावसाचा फटका अनेकांना बसला. अनेकांनी कामावर न जाणे पसंत केले. तसेच अनेक रिक्षाचालक, इको चालक घरीच राहिले. ढगांच्या गडगडाटासह विजांचा कडकडाट देखील मोठ्या प्रमाणात होत होता. मे महिन्यात पहिल्यांदाच असा मुसळधार पाऊस पाहावयास मिळाल्याचे अनेकांनी सांगितले. पनवेल शहरातील सोसायटी, छत्रपती शिवाजी महाराज चौक, पटवर्धन हॉस्पिटल, नानासाहेब धर्माधिकारी उड्डाणपुलाच्या खाली, ठाणा नाकाजवळ अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचले होते. या साचलेल्या पाण्यातून वाट काढताना अनेकांची वाहने बंद पडली. त्यामुळे पनवेल महानगरपालिकेची नालेसफाई उघड्यावर पडली. अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साचले होते. मुसळधार पाऊस कोसळत असल्याने पनवेल, नवीन पनवेल, खांदा कॉलनी, तळोजा, कळंबोली, कामोठे, खारघर, नवी मुंबई येथील बऱ्याचशा रस्त्यांवर अनेक ठिकाणी पाणी साचले होते. छोटे वस्तू विक्रेते, मच्छी विक्रेते, भाजी विक्रेते यांना देखील या मुसळधार पावसाचा फटका बसला. मुसळधार पावसामुळे नद्या नाले दुथडी भरून वाहू लागले. मे महिन्यात पहिल्यांदाच असा मुसळधार पाऊस पाहावयास मिळाल्याचे सोशल मीडियावर अनेक जण सांगत होते. तर पावसाने कॅलेंडरमधील मे महिन्याचे पान फाडले असल्याचे मीम्स सोशल मीडियावर पाठवले जात होते. मुसळधार पावसाचा फटका सर्वांनाच बसला. अनेक ठिकाणची लहान मोठे झाडे कोसळली. पावसाचे पाणी बैठ्या वसाहतींमध्ये शिरल्याने रहिवाशांची तारांबळ उडाली. अनेक ठिकाणी पाणी तुंबल्याने चाकरमान्यांना या तुंबलेल्या पाण्यातूनच रस्ता काढत स्टेशनपर्यंत जावे लागले. ग्रामीण भागात सुद्धा हीच अवस्था बघायला मिळत असून मे महिन्यात अशा प्रकारच्या पावसामुळे धुमाकूळ घातल्याने सर्वांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे.